तर हाय सर्वांना, कसे आहात? तर आम्ही इथं पावसात फसलेलो आहोत आणि प्रांजलला स्कूलला सोडवायचे आणि बाहेर तर पाऊस भरपूर येतोय. तर आम्ही छत्री आणली होती पण प्रांजलकडं रेनकोट नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही थोडा वेळ बसलो. कारण हा पाऊस कसा थोडा वेळ येतो आणि लगेच थांबतो, त्याच्यामुळे आम्ही थोडा वेळ वाट बघत होतो आणि घरून आपण लवकर निघालेलो. तर चला आता स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आता प्रांजलला स्कूलला जायचे, प्रांजलचे एक्झाम चालू आहेत आणि खूप पटपट आवरावं लागतं. आणि प्रिशा गेली होती आईसोबत दीदीला आणायला, तर आम्ही जाणार आहेत पटकन आवरून प्रांजलला स्कूलला सोडवायला आहे ना. तुम्ही बघू शकता बाहेर एवढा प्रचंड पाऊस चाललेला आहे ना. तर आता गणपतीचं आगमन येणारच आहे लवकर, त्याच्यामुळे आपल्या बिल्डिंगमध्ये लगेच तयारी आठ दिवसापूर्वीच, म्हणजे आठ दिवसाच्या आठ दिवस गणपती येणार आहे तेवढंच तयारी करतात, मंडप वगैरे बांधणं. तर आता ह्या वर्षी दुसरं वर्ष चालले आम्ही इथं राहतो आहे म्हणून. तर इथं मी प्रांजलला घरी घेऊन आले. तर तुम्ही म्हणता प्रिशा कसं काय, कारण अर्धा पाऊण तासच स्कूल आहे, कारण एक्झाम आहे म्हटल्यावरती मी लगेच मग आई त्या घरी थांबल्या आणि नंतर मी प्रांजलला घरी घेऊन आलेली आहे, प्रिशाला पण आणले आणि लगेच मग आम्ही चाललो घरी. कारण एकच तास शाळा असते, एका तासात मला पटकन यावं लागतं माणूस लगेच. मग मी काय करते, ताईंची इथंच थांबते एक तास, एक तास नाही पाऊण तासच, एक ते पावणे दोन स्कूल आहे म्हणजे पाऊण तास. तर त्याच्यामुळे मग मी आले. आता घरी येऊन लय कंटाळा येतो, लगेच दमतंय माणूस. तर प्रांजलला खायची होती पोहे, तर घरी आल्या आल्या लगेच प्रांजल म्हटलं नाही मला पोहेच खायचे, मला काहीतरी बनव. आणि घरात डाळ भात होता तरी तिला आवडला नाही, म्हटले पोहे बरं, म्हटलं ठीक आहे चल तुझ्यासाठी पोहे बनवते, मला पण खाऊ वाटले होते. तर मस्त आम्ही सगळ्या मायली की दोघी, प्रिशाला पण आवडतात बरं का पोहे, तर म्हटलं बनवूया पोहे. आणि अशा पावसाच्या वातावरणात पोहे आणि चहा पिण्याची मज्जा बाबा मला तर खूप आवडते. खरंच सांगू का, मला पोहे आणि चहा असला ना लय मज्जा येते. पण कोथिंबीरच नव्हती, थोडीशीच होती. पावसामुळं काय होते सांगू का, खराब व्हायला लागल्यात कोथिंबीऱ्या. मग मी काय केलं, कढीपत्ता टाकला जास्त पो कोथिंबीरच्या ऐवजी. आणि पटकन मोहरीची पुडी आणली होती येताना दुकानातून, कारण मोहरी संपली होती. आणि त्याच्यामुळे म्हटलं आता ही लोणच्याची डब्बी होती ती करून ठेवली मोहरीला. मसाल्याच्या डब्यात काय होतं, प्रिशा कधी कधी ना खेळायला मागवते, त्याच्यामुळे सगळंच हे होऊन जातं, एकत्र होऊन जातं. मग मोहरीला आणि जिरेला मी अशा लोणच्याच्याच बरण्या केलेल्या आहेत आणि लगेच दिसल्या की लगेच टाकायच्या. आणि आज मी म्हटलं साडी नेसावी, कारण म्हटलं व्हिडिओ पण रील्स पण बनवायचा होता, तर त्याच्यामुळे मग आज साडी नेसली. आणि मला गुलाबी कलर लयच आवडतो आणि माझ्या अंगावर बघा कसं उठून दिसतंय गुलाबी कलर. तर नंतर मग संध्याकाळची वेळ झाल्यानंतर मग आईंचं संध्याकाळचं चिकन असतंय. तर मला एक कमेंट आली होती की तेल एकत्रच होतं सर्व एकत्र, तर तसं काही नाही, माझं वेगवेगळं तेल आहे. मी उपासाचं तेल दुसरं ठेवलेलं आहे, मीठ वगैरे तेल. आणि मी शक्यतो रात्री तर जेवतच नाही, मी रात्रीचं सकाळची जी भाजी असेल तेच खाते, किंवा मग दूध वगैरे पिते. मी रात्री किचनमध्ये येतच नाही, कारण मग नको वाटतं. आणि मला तसं पण थोडंसं वजन कमी करायचं होतं, म्हणून मी काही एवढं नाही जेवत शक्यतो. स सकाळची जी भाजी असेल त्यातच अर्धी भाकर वगैरे खाते. भात तर शक्यतो मी बंदच केला रात्रीचं खाणं. आणि इथून पुढं पण माझं तेच राहणार आहे. शक्यतो मी चिकन वगैरे सर्व बंद करणार आहे, कारण चिकनने जास्त आपलं म्हणजे फ्लॅट फॅट वाढते, त्याच्यामुळं मग बंद करणार आहे. तर चला मी तुम्हाला एक स्वप्न सांगते बरं का. प्रिशाला खोकला येतोय, औषध पाजायचं आहे. तर औषध पाजले तरी आता ते जेवढा दिवस येणार तेवढा दिवस येतोच. तर मी तुम्हाला एक स्वप्न सांगते बरं का. तर आता हे स्वप्न कसं आहे, आता मम्मीला आधी मी विचारलं, पण मम्मी बोलले मम्मी बोलली नको बोलू, कसं काय कशाला काय हे करती. पण मी तुम्हाला सांगते, तर मला स्वप्न पडलं, पण हे स्वप्न लवकर सत्यात उतरावं मला आता असं वाटतंय. आता भरपूर दिवस झाले तर मला असं स्वप्न पडलं की दादाचं आपलं दुसरं लग्न झालं. आणि स्वप्न असं कधी कधी आपल्याला असं वाटतं अरे हे स्वप्न खरंच आहे. आणि मला ना स्वप्न पडलं ना कधी कधी, सांगू का तुम्हाला, मला असं वाटतं अरे आपण ना ह्या ठिकाणी कधीतरी गेलेलो आहोत. नाहीतर ना मला असं भूताचं जर स्वप्न पडलं ना, मला अचानक थंडी वाजून येते, अशी हात लटलट लटत कापतात, अचानक थंडी वाजते. असं एखादं एखादी जागा असेल ना, आपल्याला असं वाटतं अरे आपण ह्या ठिकाणी गेलेलो आहोत, आणि मला ते भयंकर वाटतं आणि मला थंडी वाजून येते. तर मला असं स्वप्न पडलं नाही का दादाचं आपलं लग्न झालं वगैरे. तर हे नंतर उठले, आईने लगेच मला आवाज दिला रुपाली रुपाली, पण ते स्वप्न होतं. पण जाऊ द्या, त्याचं पण लवकर केलं पाहिजे, त्याचं पण वय वाढत चाललं आहे. तर इथं मी प्रांज प्रिशाला घेऊन पावसात चालले, कारण भरपूर पाऊस होता, तर रेनकोट घेऊन चालले. आणि आई त्या घरी होत्या, त्याच्यामुळे दुपारूनच सुटणार होती. आणि मग त्याच्यामुळे म्हटलं नको जायला पाहिजे. आणि आई पण त्या घरी म्हणजे कुठं गेल्या होत्या त्यांना, तर त्यांच्या ज्या बहीण होत्या त्या आल्या होत्या त्या दुसऱ्या घरी, त्या सेक्टर छत्तीसला राहते, तर त्या घरी गेल्या होत्या. ताईंकडं असतं तर मी ताईंना म्हटलं असतं की आईंना म्हणा प्रिशाला प्रांजलला घेऊन या, पण तसं झालं नाही. नंतर मग मी काय केलं, ताईंनाच फोन केला, म्हटलं पटकन जाऊन प्रिशाला प्रांजलला घेऊन या, कारण प्रिशाला ताप आली होती आणि मी नुकतंच तिला औषध पाजलं होतं. तर त्याच्यामुळं मग त्या गेल्या प्रांजलला आणायला. नंतर मग आम्ही थोड्या वेळाने आहो ताप उतरले प्रिशाचे, मग नंतर आम्ही ताईंच्या घरी गेलो. आणि इथं प्रिशा झोपली होती, औषधं पिली होती नुकतीच, तर
ताई बनवते चहा, मला जायचे घरी, मी आले
मी
त्याच्यामुळे झोपली
घरी
चहा बनवते.
होती. आता
तिला म्हणलं
आणि हे आले
आम्हाला लगेच जायची वेळ आली होती.
चहा करू.
तर ताई बनवतात चहा, आम्हाला चहा
हे घरी आले आता. आई
आले घरी?
बनवते.
ते नाही नाही अजून रिक्षात आहे बोलतो नाही
घरी पण आले. चांगलं ना. तुझ्या तर येणार आहे ना तुला घ्यायला.
नाही नको या म्हटले, जा म्हटले. तर थांबलोय आता, चहा घेऊन जायचंय. तर प्रिशा झोपली, पाऊस येतोय बाहेर, जरा नॉर्मल झालाय. लय पाऊस आहे आज, दिवसभर पाऊस आहे.
चार भरपूर साबण खरेदी करा आणि एक
असं थोडासा पावसाचा गॅप झाला पाहिजे नाही की नाही गॅप.
हो.
चहा हम्म?
मैं तुमके लिए गाड़ी लाई हूँ, मैं पर गाड़ी लाई हूँ मैं, देखो.
हा हा. सगळे जेवण वगैरे केले, स्वयंपाक पण एकदम छान झाला. तर आता बघू शकता सगळं स्वच्छ आवरलं, भांडे घासले आणि ह्या प्लेटा खूप उपयोगिता आल्या, लय उपयोगी आल्या. आणि वाटी दाखवते तुम्हाला, वाटी वाट्या पण एकदम भारी होत्या. ओ
मम्मा.
काय डोळे झाकू? त्या प्रिशाने हातरून टाकले, मी डोळे झाकते. चला मला दाखवते. वा, व्हेरी गुड. त्या प्रिशाने हातरून टाकले. आणि इकडं माझी प्रांजू बेड नीट करती. बघा किती छान बेड नीट केले, बघितलं का? अरे वा. आणि इकडं प्रिशाने हातरून टाकलं आणि माझ्या प्रांजूने बेड नीट केलं. तिला मी ओरडले होते, त्याच्यामध्ये रुसली म्हणून ती काम करायला लागली. आता सगळं आवरलं. आता जरा जरा बरं वाटलं, नाही तर लई हे झालं किचन घाण झालं. पोळ्याचा स्वयंपाक म्हटलं कसं होतं किचन तसं जातं. तरी बरेच भांडे घासायचे बाकी आहेत. आणि आपल्या टाकीतलं पाणी दिसा नाही, खतम हो गया. आपल्याला एक टाइमच पाणी येतं ना, तर त्याच्यामुळं संपतं लगेच दिवसभर. तर चला आता कसा वाटला आजचा व्हिडिओ, छान वाटला का? भेटू अशा पुढच्या नवीन छान व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.